बघा, एका पेटीत आंब्याचे पंधरा, पंचवीस, तीस प्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात, तर पेटीत कमीत कमी किती डझन आंबे आहेत असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा सर? दर्शवलेल्या ह्या संख्या इथं मांडा, पंधरा, पंचवीस आणि तीस यांचा लेकरांनो प्रथमतः लसावी. तिन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाच तिरी पंधरा, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस. आता भाग तीन न देऊ. तीन एक तीन, पाचला जात नाही, तीन दोन्ही सहा. विषय आटपला. लक्ष द्या, लसावी म्हणजे उभ्या सारणीतील आडव्या सारणीतील सामायिक असामायिक अवयवांचा गुणाकार. पाच गुणिला तीन गुणिला एक गुणिला पाच गुणिला दोन, पाच तिरी पंधरा, पंधरा पाच पंच्याहत्तर, दोन एकशे पन्नास हे आंबे. हा झाला लसावी, कारण ते हे काय आहेत, आंब्याचे गट आहेत, म्हणून प्राप्त झालेली लसावी म्हणजे आंबे. गणित म्हणते की पंधरा, पंचवीस, तीस याप्रमाणे गट केले तर प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात, म्हणून या प्राप्त झालेल्या लसावीतून सहा आंबे वजा करा, उत्तर एकशे चौवेचाळीस आंबे मिळते. जो मुख्य प्रश्न विचारला, पेटीत कमीत कमी किती डझन आंबे आहेत? पेटीतील आंबे एकशे चौवेचाळीस, पेटीतील एकूण आंबे किंवा आंब्याची संख्या एकशे चौवेचाळीस. उत्तर डझनमध्ये द्यायचं म्हणून एकशे चौवेचाळीसला बारानच का भागायचं, तर एका डझनमध्ये बारा नग वस्तू ऐवज असतात, म्हणून हा भाग जातो ना बारानं. ओके, म्हणजे हे प्राप्त झालेला भागाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. तर पेटीत कमीत कमी किती डझन आंबे आहेत? बारा डझन हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. हार फुले, लसावी सिद्धांत, लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.